धुळे लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव व डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्याद्वारे जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित विविध क्षेत्रात कर्तृत्ववान असलेल्या महिलांचा सत्कार समारंभ कार्यक्रमात शिवसेनेच्या राज्य उपनेत्या तथा महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या राज्याध्यक्षा शुभांगीताई पाटील यांनी पदवीधर व शिक्षकांसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्याद्वारे सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मंचावर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरतीताई देवरे, धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील, धुळे महानगरपालिकेच्या माजी महापौर कल्पना काकू महाले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा प्रतिभाताई शिंदे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुलभाऊ सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रणजितराजे भोसले तसेच प्रशासनातील महिला व अधिकारी व मान्यवर उपस्थित होते.